Hello
Hello hello.
Doctor Yallappa Jadhav बोलता ना, सुपरिटेंडंट अपघात विभाग?
अपघात विभागाचा नाही आहे मी, सुपरिटेंडंट ससूनचा आहे. बोला.
ससूनचं तेच ना, अं, म्हटलं ते रात्री ते हाके साहेबांना ऍडमिट केलं होतं आपल्या हॉस्पिटलला.
कोण
हाके हाके लक्ष्मण हाके, ते दारू पिऊन धिंगाणा करत होते काल ते.
आपण कोण बोलताय?
मी रमेश पाटील बोलतोय, सामाजिक कार्यकर्ता.
हो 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 नाही, ॲडमिट वगैरे नाही केलेलं आमच्याकडे.
आणि पण तुम्ही ते तो क्लिअर व्हिडिओ मध्ये समजतोय ना तो दारू पिऊन चाललाय म्हणून, तर आपण त्यांना ते क्लीन चिट दिली तिथं.
नाही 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 क्लीन चिटचा नाही प्रश्न. तिथं सी एम ओ असतो. मला रात्री फोन आला होता, तुमच्या कार्यकर्त्यांचाही फोन आला होता, म्हणजे जे होते ना, तर जे काही आहे ते मी म्हणलं शंभर टक्के जे असेल त्या पद्धतीने तो रिपोर्ट देण्यात येईल.
हं. हं. नाही ते होच ना, पण तुम्ही क्लीन चिट दिली ना आजच्या आजच क्लीन चिट दिली ना त्यांना. तिथं त्यांनी सिक्युरिटी वाढून घेतली एवढ्या, तो वडापाव खाणारा साला नालायक माझा.
अहो अहो Patil साहेब, तसं नाही, पण क्लीन चिट देण्याचा प्रश्न नाही त्याच्यामध्ये.
मग मग तुम्ही काय करा, तुम्ही खालचे जे लोकांनी ज्यांना जे क्लीन चिट दिली, एक तर विचार करा की ज्यांनी क्लीन चिट दिली ते दारू पिलेले होते का, हा दारू पिलेला होता, त्याच्या परत चौकशी करा, त्याचा अहवाल बनवा.
ते जे आहे समजा फिजिकल.
आम्ही ना उद्या परवा येतोय तुम्हाला ते निवेदन द्यायला.
या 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 भेटायला या, आपण बोलू.
कारण की तो बदमाश माणूस तो सडलेला दारू पितो, चालते वेळेस कळू लागला तो दारू पितोय म्हणून.
बरं बरं या तुम्ही आल्यानंतर आल्यानंतर बोलू आपण Patil साहेब.
नाही पण त्याचं तुम्ही करा ना काहीतरी, म्हणजे बघा विचार तुम्ही, तुम्हाला काही प्रेशर तर नाही ना तुम्हाला गव्हर्नमेंटचं?
काय म्हटले?
गव्हर्नमेंटचं प्रेशर तर नाही ना तुम्हाला देवेंद्र फडणवीसचा काही ते छगन छक्क्याचा?
कुणाचं कुणाचं प्रेशर नाही काही.
तर तेच म्हटलं मी तुम्हाला, असं काही प्रॉब्लेम असेल तर सांगू शकता काही विषय.
मी काय येस.
आम्ही सदैव सर्वसामान्य लोकांच्या सोबत आहे, मग ते कोणत्याही समाजाचा असो, अगर तुम्हाला कोणतेही आलतू फालतू राजकारणी त्रास देत असेल तर.
नाही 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 या तुम्ही या, आपण भेटू, सविस्तर बोलू.
हं?
चालेल, Okay okay.
हो ठीक आहे, ओके. हो.